नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS dot com. सासवडच्या डॉक्टर प्रवीण जगताप यांना राज्यस्तरीय डॉक्टर मधुसूदन झंवर ओरिएशन अवॉर्ड पुरस्कार प्रदान. कम्युनिटी नेत्रसेवेत मानाचा मुकुट. डोळ्यांना दिलं नवसंजीवनीचं दान, म्हणूनच सासवडचे सुप्रसिद्ध नेत्रतज्ञ डॉक्टर प्रवीण जगताप ठरले राज्याचा मान. सासवडचा अभिमान, कम्युनिटी I care क्षेत्रात अभूतपूर्व कार्य करणारे विश्वनिरंजन नेत्र रूग्णालयाचे डॉक्टर प्रवीण रामचंद्र जगताप यांना राज्यस्तरीय डॉक्टर मधुसूदन झंवर Oration Award for Community Ophthalmology या मानाच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. हा पुरस्कार नागपूर येथे पार पडलेल्या the association of शलाकी यांच्या राष्ट्रीय परिषदेमध्ये प्रदान करण्यात आला. या सन्मान सोहळ्यात ज्येष्ठ नेत्रतज्ञ व माजी खासदार डॉक्टर विकास महात्मे, टास्कचे founder doctor Puranik, C C I एमचे माजी रजिस्ट्रार डॉक्टर वांगे, डॉक्टर देवपुजारी तसेच पुरस्काराचे नामवंत नेत्रतज्ञ डॉक्टर मधुसूदन झंवर, टास्कचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर सुवर्णा गोलेचा, महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र लाहोरे आणि आयोजक समितीचे सदस्य यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी आयुष केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी व्हिडिओ संदेशातून मार्गदर्शन केले आणि डॉक्टर जगताप यांच्या सामाजिक नेत्रसेवेतील कार्याचे कौतुक देखील केलं. याच प्रसंगी डॉक्टर प्रवीण जगताप यांच्या कार्यावर आधारित प्रेरणादायी चित्रफीतही दाखवण्यात आली. सत्कार स्वीकारताना डॉक्टर प्रवीण जगताप म्हणाले, हा माझ्या आयुष्यातील सर्वात प्रतिष्ठित आणि अविस्मरणीय पुरस्कार आहे. विशेष म्हणजे हा पुरस्कार माझे गुरु डॉक्टर मधुसूदन झंवर यांच्या नावाने असल्याने तो अधिकच अभिमानास्पद आहे. त्यांनी पुणे नेत्रसेवा प्रतिष्ठान, रोटरी क्लब, लायन्स क्लब, विविध मेडिकल व शैक्षणिक संस्था तसेच त्यांच्या कार्यात साथ देणाऱ्या सर्व सहकाऱ्यांचे, सोशल वर्कर्सचे, मित्रपरिवाराचे आणि कुटुंबियांचे मनपूर्वक आभार मानले. आपल्या मनोगतात शेवटी डॉक्टर प्रवीण जगताप यांनी सांगितले की हा सन्मान ते त्यांचे गुरु सद्गुरू परमपूज्य माधवनाथ सांगवडेकर महाराज यांना अर्पण करीत आहेत. कम्युनिटी I care क्षेत्रातील प्रवीण जगताप यांच्या सेवाभावी कार्यामुळे सासवडसह संपूर्ण महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध नेत्रतज्ज्ञ डॉक्टर प्रवीण जगताप यांनी अभिमान वाढवला आहे. आता आपण यापुढे डॉक्टर प्रवीण जगताप यांच्या कार्यावरती आधारित जी चित्रफीत येथील पुरस्कार प्रदान कार्यक्रमामध्ये दाखवण्यात आली आहे ती ऐकणार व पाहणार आहोत.
Field. Considering patient service to God and maintaining it, he has been working continuously for eye patients since eighteen years without any interruption through Vishwaniranjan Eye Hospital, Saswad and Vishwaniranjan Seva Pratishthan. He has been taking care of the needy eye patients in rural areas, starting his practice as an ophthalmologist in rural areas and continuously conducting many free eye treatment camps, bringing awareness among the youngsters and senior citizens about eye diseases. He devoted himself to the global crisis of the COVID pandemic, doing remarkable work day and night. In this pandemic period, after the releasing of restrictions of Corona, Doctor Praveen sir had operated twelve blind patients of cataract in one day and made a precious record in medical history. For the past several years, school eye camps have been organized to ensure that students are aware of eye problems and can find solutions to eye disorders during their school life. Be it Baba Amte's Anandavan Ashram or Sindhutai Sapkal's orphanage.
Doctor Praveen Jagtap म्हणजे सगळ्या जगांच्या डोळ्याचा ताप सहन करणारा डॉक्टर. खरं म्हणजे मी पण ऑपरेशन करायला फार घाबरत होते, बाबा नको बाबा नको बाबा, चांगलं नाही झालं तर काय काय. पण या पोराने इतकं अलगद ऑपरेशन केलं, माझं इतकं अलगद केलं, मला कळलं सुद्धा नाही माझं ऑपरेशन कधी झालं. खरं म्हणजे हा डॉक्टर नाही, हा डोळ्याचा धन्वंतरी असं माझं मत आहे. कुठलंही काही न घेता माझ्याकडून मला ठणठणीत बरं करून पाठवलं आणि माझ्या लेकराचं तुम्हाला परत नव्याने बघता आला.
As soon as it was observed that the changing lifestyle was having an impact on infants and children, on the occasion of Children's Day, free eye checkups and guidance camps were organized for boys and girls aged four to sixteen years. Free tests such as strabismus, glasses number, eyelid defect, retina examination and vision defects were conducted through free camps. Eye checkups and treatment, surgery camps were successfully conducted for children, senior citizens, women by spreading the message of eye donation is sacred to the villagers. Many people donated their eyes and kept their eyesight shining. The sacred work of keeping the light of vision is in process by Doctor Praveen Ramchandra Jagtap. The glorious work of Doctor Praveen Jagtap from the Gram Panchayat to the Parliament House, continuously organizing free eye checkups, medicines and spectacle distribution camps for Warkaris since eighteen years.
Sir conducted free guidance and medical camps to prevent blindness of diabetic and hypertension patients through Vishwaniranjan Eye Hospital and Rotary Club with facilities equipped with latest technology. Doctor Praveen sir made an impression of his extraordinary achievements by providing valuable guidance like political, social, educational and cultural platform. It is definitely a moment of pride and a great fortune that such a perfective of Dhanvantari should be deserved for this award. We wish you all the best for sir's future journey. Thank you very much.